आल्यानंतर आता भाजपने राज्यभरात अधिकाधिक तरुणांना भाजपसोबत जोडण्याचा संकल्प केला आहे. यासाठी रविवार पाच जानेवारी रोजी राज्यभर विशेष सदस्यता नोंदणी अभियान राबवण्यात येते. यानिमित्त एकाच दिवशी पंचवीस लाखांहून अधिक सदस्य नोंदणी करण्याचे लक्ष्य ठेवण्यात आले. त्याच धर्तीवर सोलापुरात प्रभाग पंधरा कोनापुरे चाळ भाजपा सदस्य नोंदणी अभियान शुभारंभ शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे आणि सोलापूर भाजप पक्षाचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळेस या भागातील नागरिकांनी अभियानास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचे संयोजक प्रभाग क्रमांक पंधराच्या नगरसेविका वैष्णवीताई अंबादास करगुळे, सामाजिक कार्यकर्ते राजू अलकोड, माजी अध्यक्ष अंबादास बाबा करगुळे हे होते. याप्रसंगी अंबादास नाटेकर, नागू म्हेत्रे, मल्लू बाबा म्हेत्रे, रवी आसादे, महामुनी होस्मी, मल्लू सरपंच म्हेत्रे, भगवान करगुळे, बाबा ग्रुप अध्यक्ष भीमा पेद्दे, आदर्श तुपदोळकर, भीमा वज्जार, राहुल यमकोठे, अजय जवलूर, जंगल बावडेकर, सुमित भंडारे, जयराम शासन, सागर करगुळे, ऋषी मेत्रे, बाबू बेरे, विशाल भंडारे, रवी पल्ले, रवी मोरे, ईश्वर मोगल, मातेश कुळूर, निखिल माने, पिंटू सगळे आदी कोनापुरे चाळीतील नागरिक आणि युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी देशातली एक लोकतांत्रिक पार्टी आहे. आपल्याला माहिती आहे की या देशामध्ये तेवीसशे पेक्षा जास्त रजिस्टर्ड पार्ट्या आहेत. त्याच्यामध्ये बोटावर मोजण्या इतक्या राष्ट्रीय पार्ट्या आहेत. पण आपण जर विचार केला तर साधारणपणे एक भारतीय जनता पार्टी आणि दुसरी भारतीय कम्युनिस्ट पार्टी या दोन पार्ट्या सोडल्या तर सगळ्या पार्ट्या या कुठल्या तरी परिवाराच्या मालकीच्या पार्ट्या आहेत. आपण सगळ्या पार्ट्यांचा इतिहास बघा, त्यांचं जे काही त्या ठिकाणी स्ट्रक्चर आहे, त्यांचं जे संघटन आहे, त्याची जी रचना आहे, त्याची जी निवडीची पद्धत आहे, ही जर आपण बघितली तर जवळपास या तेवीसशे पार्ट्या या सगळ्या खाजगी मालकीच्या पार्ट्या आहेत. पण राष्ट्रीय पार्टी म्हणून, कारण कम्युनिस्ट पार्टी आता राष्ट्रीय पार्टी राहिली नाही, राष्ट्रीय पार्टी म्हणून देशामध्ये एकमेव भारतीय जनता पार्टी आहे जिची मालकी जनतेची आणि कार्यकर्त्यांची आहे.
कुठलाही नेता या पक्षाचा मालक नाही. भारतीय जनता पक्षाचं संविधान आहे. या संविधानाप्रमाणे प्राथमिक सदस्य आपण तयार करतो. या प्राथमिक सदस्यातून आपली प्राथमिक इकाई तयार होते, तालुक्याची मंडलाची इकाई तयार होते, त्यातनं जिल्ह्याची इकाई तयार होते, मग राज्याची इकाई तयार होते आणि सगळे राज्य मिळून राष्ट्रीय अध्यक्ष नेमतात किंवा निवडतात आणि त्या निवडणुकीनंतर राष्ट्रीय कार्यकारिणी आपली तयार होते. त्यामुळे खालपासनं वरपर्यंत पूर्णपणे लोकतांत्रिक पद्धतीनं चालणारा पक्ष हा भारतीय जनता पक्ष आहे. आणि म्हणूनच याच पक्षामध्ये हे संभव आहे की चहा विकणारा पोऱ्या हा एका राज्याचा मुख्यमंत्री होतो आणि मग देशाचा प्रधानमंत्री देखील होतात आणि देशाच्या इतिहासातले सर्वाधिक लोकप्रिय अशा प्रकारचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी. न राजकारणात कोणी पुढे आहे ना मागे आहे, कोणाचा वरदहस्त नाही, कोणी गॉडफादर नाही, तरी देखील इतक्या सर्वोच्च पदांपर्यंत ते पोचू शकतात.